नमस्कार सर्व स्वामी भक्तांना, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये Soul Journey with Shri Swami Samarth. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी माझ्या व्हिडिओमार्फत आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग ह्याची माहिती पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असते. छोटे आणि सोपे उपाय जे तुमचं आयुष्य बदलू शकतात. तर आज जी मी माहिती देणार आहे ना ती आहे की महाशिवरात्रीचं महत्त्व काय आहे, ठीक आहे, आणि शिवलिंगाला तुम्ही स्पर्श करू शकता की नाही करू शकत. कारण मी खूप ठिकाणी बघते की शिवलिंगावरती डोकं ठेवतात, हात ठेवतात, तर नारळ पण ति तिथे फोडतात. तर ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे नाही पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती, शिवलिंगाला स्पर्श करावं की नाही करावं, ठीक आहे, ह्याची माहिती मी आज देणार आहे. त्या अगोदर ना आपण स्वामींना आणि शिवजींना वंदन करूया आणि मग मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करते, ठीक आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. मृत्यूवरतीही विजय मिळवून देणारे नीलकंठ रुद्र कल्याणकारी अमृतचे स्वामी देवोचे देव महादेव. महाशिवरात्रीचं महत्त्व काय आहे? महाशिवरात्रीच्या दिवशी शिवजींनी तांडव नृत्य हे केलं होतं, ठीक आहे. त्याच्यानंतर मग त्याच दिवशी शिव पार्वती ह्यांचा विवाह झाला होता. तेव्हा जेव्हा सतीमानी आपली जेव्हा सतीमानी आपले प्राण दिले होते आहुतीमध्ये, त्यानंतर जेव्हा पार्वती माच्या रूपात सतीमा आली तेव्हा मग त्यांनी त्यांचं लग्न झालं त्या दिवशी. पण तिथी वेगळी आहे, पण आपण त्याच दिवशीला महत्त्व देतो आणि त्याच दिवशीला आपण मानतो, ठीक आहे. ह्याच दिवशी शिवजींनी ज्योतीच्या स्वरूपात लिंगाचा आकार घेतला होता या पूर्ण सृष्टीवरती प्रकाश देण्यासाठी, ठीक आहे. शिव आणि माया ह्यांचंही मिलन झालं होतं, ठीक आहे, ही सृष्टीचं निर्माण करण्यासाठी. त्यामुळे ही अशी ही माहिती आहे त्या दिवशीची. ह्या मुख्य गोष्टी घडल्या होत्या आणि म्हणूनच आपण महाशिवरात्री ही साजरी करतो, ठीक आहे. आता हे स्पर्श करावा की नाही करावा, ठीक आहे, तर शिवलिंगाला स्पर्श हे नाही केलं पाहिजे आपण, ठीक आहे. खूप सारे जण डोकं ठेवतात, हात ठेवतात, तिथे नारळ पण फोडतात, हे सगळं चुकीचं आहे. शिवलिंगाला स्पर्श नाही करू शकत. फक्त नर्मदेश्वर शिवलिंग आहे ज्याला तुम्ही स्पर्श करू शकता. त्याची माहिती मी ऑलरेडी माझ्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये दिली आहे. किती धातूंचे शिवलिंग आहेत, त्याचे महत्त्व काय आहे, त्याची फलश्रुती काय आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. ह्याच्या व्यतिरिक्त नर्मदेश्वर शिवलिंगची पण माहिती, नर्मदेश्वर शिवलिंग घरी का स्थापन करावं ह्याचीही माहिती मी दिली आहे. तोही व्हिडिओ तुम्ही सेमच व्हिडिओ आहे तो तुम्ही जाऊन बघू शकता की नर्मदेश्वर शिवलिंगाचीच घरी स्थापना ही का केली पाहिजे, कारण त्या शिवलिंगाला आपण स्पर्श करू शकतो, इतर कुठल्याही शिवलिंगाला आपण स्पर्श करू नाही शकत. आणि विविध प्रकारच्या धातूंनी बनलेल्या शिवलिंगचं महत्त्व काय आहे, फलश्रुती काय आहे, हे मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. ठीक आहे. शिवलिंगला स्पर्श नाही करावा आणि फक्त नर्मदेश्वर शिवलिंगलाच तुम्ही स्पर्श करू शकता. तर हीच होती माझी माहिती. शिवरात्रीच्या दिवशी काय हे घडलं होतं आणि शिवलिंगाला स्पर्श करावा की नाही करावा. तर जर तुम्हाला या व्हिडिओतून महत्त्वपूर्ण माहिती भेटली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा, स्वामींच्या नामात आपलं मन रमून राहा आणि कोटी कोटी धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.